नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. बुधवार दिनांक 2 एप्रिल रोजी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास कुंडमळा येथे पर्यटनासाठी आलेल्या 21 वर्षीय तरुणाचा बुडून दुर्दैवी अंत झाला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत अमीन शफी रेहमानी, वय वर्ष 21, राहणार कुदळवाडी चिखली, हा तरुण आपल्या इतर चार मित्रांसमवेत कुंडमळा येथे फिरण्यासाठी आला होता. हे पाचही मित्र कुंडमळा नदीपात्रात उतरून मध्यभागी असलेल्या खडकावर जात असताना तेथील कुंडाच्या खोलीचा अंदाज न आल्याने अमन याचा तोल जाऊन तो 15 ते 20 फूट खोल कुंडात पडला असता त्याला वाचवण्यासाठी त्याचे दोन मित्रही कुंडात उतरले, परंतु खोलीचा अंदाज न आल्याने ते दोघेही बुडू लागल्याने तेथे उपस्थित स्थानिक नागरिकांनी त्यांना पाण्याबाहेर काढले, परंतु अमन याला वाचवण्यात त्यांना अपयश आले. घटनेची माहिती मिळताच तळेगाव MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव स्टाफसह घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी तात्काळ वन्यजीव रक्षक मावळ संस्थेला पाचारण केले. वन्यजीव रक्षक मावळ संस्था, आपदा मित्र मावळ, शिवदुर्ग मित्र लोणावळा या संस्थेचे निलेश गराडे, भास्कर माळी, गणेश गायकवाड, रवी कोळी, विनय सावंत, सागर भेगडे, अनिश गराडे व ग्रामस्थ यांच्या मदतीने अर्ध्या तासात मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. तळेगाव MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.